रात्री कपाशीला पाणी द्यायला चाललो होतो शेतामध्ये साडे अकरा वाजता. नांदुऱ्याकडून ट्रक आले आणि मी इकडून चाललो होतो प्रसाद भाऊच्या पंपाकडून, रॉंग साईड होतो, कारण रॉंग साईड गेल्याशिवाय शेतात जाता येत नाही. एक ट्रक कलकत्ता हॉटेलवर कट मारला त्याने, तर ते तीन असल्याच्याने मी माझ्या गाडीचा स्पीड कमी केलं आणि तो ते जे मा मधातला होता त्याने ओव्हरटॅक मारल्यामुळे मला धडक बसली आणि मी पडलो. ते दोन चालले गेले, ज्यांनी साईडला उतारलं तो ट्रकमधून उतरून माझ्याकडे आला मला हेल्प करायला आणि तिथला पंचरच्या दुकानवाला पण आला. माझ्या शेजारचे जे दोन होते बोलवणारे येणारे, त्यांनी पण मला मदत केली उचलून गाडीत न्यायची. मग जळगावला दवाखान्यात पण गेलो. जळगावहून मग मुंबईला गेलो. जे जेमध्ये चार महिने तिथं काढले. तिथं एवढं काही प्रोसिजर खास नाही झालं, झालं चांगलं पण तरी एवढं काही नाही. मग सैफीत मग चेनूभाऊकडून लाईन लागली सैफीची घरी आल्यानंतर डबलची. मग तिथं मुंबईमध्ये गेलो परत सैफीमध्ये, तिथं उपचार चांगला झाला. आम्हाला अशीच परस्परच माहिती भेटली होती की बुवा चेनूभाऊच्या मार्फत दवाखान्याचं पहा तुम्ही. तर मग माझ्या मुलांनी ते शोध केला, त्या माध्यमातून आम्ही मुंबईला गेलो. सैफीमध्ये ऑपरेशनची सुविधा केली त्यांनी. ते माझी जे रॉड होते ते टा काढले, जखमा होत्या त्या जखमा व्यवस्थित केल्या. आता परत बोलायला त्यांनी मला. आता परिस्थिती पहिल्यापेक्षा पाय जरा बरा आहे. पहिले म्हणजे खूप कठीण काम होतं, आता एकदम ओके होत आलं समजा. असं समजा की बुवा सत्तर ते ऐंशी टक्के काम चांगलं आहे. आता रॉड टाकल्यानंतर पूर्ण बरं होईन अशी आशा आहे. चेनू चेनूभाऊनी मदत केली त्याच्याबद्दल धन्यवाद.
सामान्य जनतेचा आवाज आपल्या हक्काचा, तरुण लहान थोरांचा, जननायक अभिमानाचा.
Chainsukh Sancheti आपले Chainsukh Sancheti.